नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सरसे स्वागत करते. धन्यवाद. हे बघा मंडळी, मी आता इकडे नाणार इंगळवाडीत दिलेलो आहे. सागर सदानंद घाडी, नाणार इंगळवाडी वरचीवाडी. आणि त्यांचे लग्नाचे आता तुम्ही व्हिडिओ बघतच असाल. आणि आज त्यांच्याकडे सत्यनारायणाची महापूजा हो भाग मी पूर्ण तुमका या व्हिडिओत दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद.
करं बलवन्तं प्रभुत्वं तमेव राजाधिपतिर्भव
हे बघा, पूजेक सुरुवात झालेली आहे.
दीर्घमायुः. गाठ मार. माधवाय नमः, केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः. हात धु, हात धु, पाणी सोड. विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, श्रीधराय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, शंकरणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्णाय नमः. प्रणवस्य परब्रह्म परमात्मा देवता देवी गायत्रिंदा इति यां प्राणायामी विनियोगः. ओम भू ओम भुवा ओम स्वाहा ओम महां जनान्तपां दत्तवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. आपो ज्योतिरसम.
हा, करा नमस्कार करा. हां हां
कुठं नाही मला तर इथं नेटच पाहिजे होतं.
हां.
नारायण गंगाय कपूराय नमः.
हे बघा, सागरचे आई दाखवते मी इकडे तुमका.
धूपं समर्पयामि. लक्ष्मी सत्यनारायण नमस्कार दीपं समर्पयामि.
आणि बघा बहीण आहे इकडे.
त्या दुधाच्या तांब्यात थोडीशी पाणी ठेव, उजव्या हातात पाणी
किती का वर उचलून घे दिसून.
नैवेद्यार्थं पंचामृत नैवेद्यं समर्पयामि
आणि हे नातू दोघदान बाजूक बसलेले, हे बघा नातू आता मोठे झाले, पहिले लहान होते इकडेच असायचे ते.
अपानं हव्यानं उदानं समात्मा ब्रह्मणे नमः.
हे बघा असा यांचा परिवार आहे. अजून माणसं आहोत घरात, तुमका दाखवणार थोड्या टाइमात.
उत्तरापुष्पं समर्पयामि.
हम्म. हां.
द्वादशी दानमात्पडे शृणुयादपि विद्यारण्ये विवाहे च प्रवेश निर्गमदा संग्रामनगडयोर्धत्तस्य न जायते. शुक्लांबरं धरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं नमोस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति शान् भगवान् मंगलाय तन्मरी. तदेव लग्नं तदनन्त देव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैव बलं तदेव लक्ष्मीपते गुरुगौ स्मरामि. लाभते यां यस्यां सत्यां राया येषां देवदशामरुतो जनार्दनः विनायकं गुरुं मानु ब्रह्मेश्वरानं सरस्वती प्रणम्य सर्वकार्यते अभिहिताजम्बुव्यासुरासुरे सर्वविघ्नहर गणाधिपते नमः. सर्वेषु आरब्धकार्येषु त्रयस्त्रिभुवनेश्वरा देवादि चन्दन्ति ब्रह्मे जान जनार्दनः श्रीमद्भगवतो महाप्रियस्य विष्णाज्ञा प्रवर्तनाद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे विष्णुरे श्रीतत्वाराकल्पे वैवस्वत मन्वन्तरे विंशतमे युगचतुष्के कलियुगे प्रथम जन्मजम्बुद्वीपे भरतवर्षे भरतखण्डे दक्षिणापथे रामकृबुद्धावतारे दण्डकारण्ये शिवदार्या दक्षिणदेशालिङ्गे शुभकृताम संवत्सरे दक्षिणायने मन्त्रौ माघे मासिलोक्षद्य द्वादशान्त्योऽध्यवासरावासरस्तु भौम्यात्रे दिवस नक्षत्रे वर्तमान एवं गणविशिष्टायां शुभपुण्यतिथौ मम माने तुझला वाईन भावे आरती प्रेमाने तुझला वाईन भावे आरती प्रेमाने तुझला वाईन भावे. करता वार्ता विघ्नाची निर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची. आरती प्रेमाने तुझला ओवाळीन भावे. आरती प्रेमाने तुझला ओवाळीन भावे. आरती प्रेमाने तुझला ओवाळीन भावे. रत्नखचित भरा तुझगंधी मुगडा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे झळका मुकुटा शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घालूया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची. आरती प्रेमाने तुझला ओवाळीन भावे. आरती प्रेमाने तुझला ओवाळीन भावे. आरती प्रेमाने तुझला ओवाळीन भावे. लंबोदर पीतांबर फणीवर मंडना, सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाचा एक जना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची. आरती प्रेमाने तुझला ओवाळीन भावे. आरती प्रेमाने तुझला ओवाळीन भावे. आरती प्रेमाने तुझला ओवाळीन भावे. जय दीन दयाळा सत्य नारायण देवा जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा. पंचारती हो वाळूची पती पंचारती हो. जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा. जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा. विधियुक्त पूजुनी करती पुराण श्रवण परिमळ द्रव्या सहित पुष्प माळा अर्पूण घृतयुक्त शर्करा मिश्रित गोधूम चूर्ण प्रसाद भक्षण करिता तुझ्या प्रसाद करिता तुझ्या प्रसन्न. जय जय दीन दयाळा सत्य जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा. मिळाले अनेका आनंदे गरजती आनंदे गरजती तुका आले कौतुक नवल होताये आरती देवा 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 देवा. स्वर्गाहून सुरवर पाहू येतात बाबा नर नारी तटत अवघे पडले नयना अवघे पडले नयना. आरती सुख फुले मन नवल होताये आरती देवा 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 देवा. स्वर्गाहून सुरवर पाहू येतात बाबा एका जनार्दन मंगल आरत्या गाती गोड कौतुके गाती मिळाले वैष्णव जय जयकार गरजती नवल होताये आरती देवा देवा देवादिदेवा स्वर्गाहून सुरवर पाहू येताती भावा घालीन लोटांगण वंदीन रूप तुझे देवा प्रेमे आलिंगुण आनंद पूजिना. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बान्धव सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव मम देव देव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा करोमि यन्नं सकलं परस्मै अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभम्. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सत्यनारायण महाराज की जय. तुझा घडावा.
गणपतीला वाहतात दुर्वा, विठ्ठलाला वाहतात तुळशी, सागरचं नाव घेते सत्यनारायण पूजेच्या दिवशी.
सानू घे. यश घे, प्रसादी घे, द्रोण घे तू.
थांब, दोन घे. थांब थांब.
हे बघा सत्यनारायणाची महापूजा आणि त्याच्यासाठी जेवण इकडे तयारी चाललेली आहे जेवणाची. इकडे भाजी बिजी इकडे कापतात, इकडे कोबीची भाजी आहे. हे बघा या पद्धतीत अशी भाजी कापला नाही. हे बघा भाजी अशी चिरून अशी मस्तपैकी तयार केला नाही इकडे. असे प्रत्येक माणसात त्यांच्या वाडीतलीच. आणि हे बघा प्रत्येक माणूस वेगवेगळे कामं करता. इकडे कोण खोबरा किसता, इकडे कोण कोथिंबीर कापता, इकडे बघा तांबेटे कापता. हे ना तांबेटे भरपूर कापला ना बघा. अगे जरा वर बघ, दिसो ना जरा. हा हे बघा जेवणाची पूर्ण तयारी चालू झालेली आहे इकडे. आता तुमका थोड्या टायमात तिकडे तिकडचं जेवण दाखवते कसा तयार करतात का. हे बघा आता इकडे चाय तयार होता आणि आता तिकडे चहा देणार आहे बघा. हा हे बघा ही कतली असता, हे कतलीत आता भरून देणार आहे बघा. अशी चहा झालेली आहे. हे बघा इकडे जेवण बनवतात, आता चहा तयार करतात इकडे. आणि हे जेवणासाठी मोठे मोठे टोप ठेवलेले आहेत. असे गावी जेवणासाठी टोप लागतात मोठे मोठे. आता हे बघा ही अशी आदना ठेवलेली आहेत जेवणाची. हे बघा जेवण तयार झालेलं, आता थोड्या टायमात तिकडे जेवणार. हे बघा भात बीत काढतो तिकडे. हे बघा मोठे मोठे टोप बनवलेले आहेत भाताचे. हे डाळ बिळ दाखव जरा, बघूया काय काय आता दाखवा जरा फटाफट. घरणी कशी चलाकीची आहे घरणी अशी. हे बघा डाळ आमटी बिमटी आहे, ही डाळ हे बघा, आणि ही खीर आहे बघा. असे पदार्थ बनवलेले आहेत. आता सत्यनारायणाची महापूजा, त्याच्यानंतर ही हे जेवण आता तिकडे वाढला जाणार आहे. हे बघा असं जेवण बनवलं आणि या घरणीने, हे घरणी आहेत हा, हे मोठ्या मोठ्या कार्यक्रमात अशी जेवणा बिवणा बनवतात ते बघा. बघा पाहुणे मंडळी येलेली आता जेवतात तिकडे. जेव्हा दाखवतोय कसं जेवत असतं. हे बघ शाळकरी पण येलेले होत. हा दाखवतोय तो तुका तर मेन दाखवू हो बाबा.
आधी कशा?